बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? इरई या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इरई नदीच्या काठावर चंद्रपूर हे शहर वसलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे? महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा या नदीचा उगम होतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? घोलवड हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? घोलवड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, घोलवड हे ठिकाण चिकू या फळासाठी ते प्रसिद्ध ठिकाण आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक चौथा काय आहे? पारस औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? पारस औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पारस हे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र अकोला या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक पाचवा काय आहे? पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर रायगड या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पहा, देऊळगाव रेहकुरे हे काळवीटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? देऊळगाव रेहकुरे हे काळवीटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर देऊळगाव रेहकुरे हे अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री पर्वताची निर्मिती प्रस्तरभंग यांच्यामुळे सह्याद्री पर्वत यांची निर्मिती ही झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 9 काय आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर हा जिल्हा सर्वात लहान तो जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक 10 काय आहे? मुरुड जंजिरा हा एक सागरी किल्ला आहे, तर तो कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला रायगड या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे.
बघा, प्रश्न क्रमांक 11वा काय आहे? शेरवली हे खालीलपैकी कोणत्या एका समाज सुधारकाचं जन्मगाव आहे? शेरवली हे खालीलपैकी कोणत्या एका समाज सुधारकाचं जन्मगाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शेरवली हे महर्षी कर्वे यांचं ते जन्मगाव आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 12वा काय आहे? यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी म्हणजेच यशदा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? यशदा ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, यशदा ही संस्था पुणे या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 13वा काय आहे? मुळा नदीवरचा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? मुळा नदीवरचा ज्ञानेश्वर सागर हा जलाशय कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानेश्वर सागर हा जलाशय अहमदनगर या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण जलाशय आहे. बघा, प्रश्न क्रमांक 14वा काय आहे? जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक कोणत्या एका देशाचा लागतो? जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक कोणत्या एका देशाचा लागतो? तर पहिला क्रमांक या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. पहिला क्रमांक हा रशियाचा पहिला क्रमांक लागतो. बघा, प्रश्न क्रमांक 15वा काय आहे? भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नीट पहा. भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचं राष्ट्रीय गीत कोणतं आहे? तर वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत आहे. राष्ट्रगीत कोणतं आहे? तर भारताचं राष्ट्रगीत हे जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत आहे आणि राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत आहे. बघा, प्रश्न क्रमांक 16वा काय आहे? सन 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येची एकूण घनता किती होती? सन 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येची घनता एकूण किती होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 382 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 17वा काय आहे? मल्याळम खालीलपैकी कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? मल्याळम कोणत्या एका राज्याची प्रमुख भाषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मल्याळम हे केरळ या राज्याची ती एक प्रमुख भाषा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 18वा काय आहे? लुणी ही नदी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? लुणी ही नदी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर लुणी ही नदी राजस्थान राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 19 काय आहे? सोयाबीनच्या उत्पादनामध्ये देशामध्ये सर्वात जास्त सोयाबीनचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? सोयाबीनचं सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते?
तर विद्यार्थी, मध्य प्रदेश राज्यामध्ये सोयाबीनचं सर्वात जास्त उत्पादन हे होत असते. बघा प्रश्न क्रमांक 19, प्रश्न क्रमांक 20 काय बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती कोणती क्रांती आहे? मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती कोणती एक क्रांती आहे? मत्स्य उत्पादन. तर विद्यार्थी मित्रांनो, मत्स्य उत्पादन या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 असेल, नील क्रांती हे मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती आहे. बघा प्रश्न क्रमांक 21 काय, कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यामधल्या खाणी आहेत? कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी आहेत कोणत्या राज्यामधल्या खाणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, कोलार आणि हट्टी या खाणी कर्नाटक या राज्यामधल्या त्या खाणी आहेत. बघा प्रश्न क्रमांक 22 काय आहे, रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर कोणत्या एका रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पेरांबूर. तर विद्यार्थी मित्रांनो, पेरांबूर हा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू या राज्यामधला तो कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर उमेशचंद्र बॅनर्जी हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. बघा प्रश्न क्रमांक 24 काय आहे, उस्ताद बिस्मिल्ला खां हे खालीलपैकी कोणत्या एका वाद्य प्रकाराशी संबंध? उस्ताद बिस्मिल्ला खां कोणत्या एका वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, उस्ताद बिस्मिल्ला खां हे शहिनाई वादक, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 25 काय आहे, गोल घुमट हे प्रसिद्ध स्थळ कोणत्या एका ठिकाणी? गोल घुमट खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी गोल घुमट? तर विद्यार्थी मित्रांनो, गोल घुमट हे विजापूर कर्नाटक, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 26 काय आहे, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर सूर्याला सर्वात जवळचा ग्रह बुध ग्रह हा सूर्याला सर्वात जवळचा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, नाईल ही जगामधली सर्वात लांब नदी कोणत्या देशामधून वाहते? नाईल ही जगामधली सर्वात लांब नदी आहे कोणत्या देशामधून वाहते? तर नाईल ही नदी इजिप्त या देशामधून ती वाहते. ऑप्शन क्रमांक 3 बघा आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 बघा, भारतीय राज्यघटनेच्या समवर्ती सूचीमध्ये एकूण विषयांची संख्या किती आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये समवर्ती सूचीमध्ये एकूण विषयांची संख्या किती आहे? तर समवर्ती सूचीमध्ये एकूण 52 विषय हे समवर्ती सूचीमध्ये असलेले विषय आहेत. केंद्रामध्ये 100 असतात, राज्यांमध्ये 61 असतात आणि समवर्तीमध्ये एकूण 52 असतात. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये कोणत्या वर्षी सर्वात प्रथम जिल्हाधिकारी यांचं पद निर्माण करण्यात आले होते? भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा जिल्हा अधिकारी यांचं पद कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले होते?
तर विद्यार्थी सन 1772मध्ये भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा जिल्हाधिकारी पद यांचं ते निर्माण करण्यात आले होते. बघा प्रश्न क्रमांक 30 काय आहे? पोलीस निरीक्षक हे पद कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? पोलीस निरीक्षक कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस निरीक्षक हे वर्ग 1चंच पद आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा ग्रंथ लिहिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, पंचायत राज्याचे 3 स्तर कोणत्या समितीने सुचवले होते? पंचायत राज्याचे 3 स्तर कोणत्या समितीने सुचवले होते? ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे 3 स्तर कोणत्या एका समितीने सुचवलेले ते स्तर आहेत? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 असेल, बलवंतराय मेहता समिती या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, 700 ते 1500 लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? 700 ते 1500 म्हणजे 1500 लोकसंख्या असलेपर्यंत किती सदस्यसंख्या असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील 7 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पंचायत समितीला कोणत्या एका घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा हा प्राप्त झाला होता? पंचायत समितीला कोणत्या एका घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा हा प्राप्त झाला होता? तर विद्यार्थी 73व्या घटना दुरुस्तीने पंचायत समितीला घटनात्मक दर्जा हा प्राप्त झाला होता. बघा जलीकट्टू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? जलीकट्टू हा सण कोणत्या एका राज्यामध्ये साजरा करतात? जलीकट्टू हा सण, तर जलीकट्टू हा सण तामिळनाडू राज्यामध्ये तो साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 4 बघा आपलं योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 5वा, जागतिक प्राणी दिन कोणत्या दिवशी असतो? जागतिक प्राणी दिन कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक प्राणी दिवस हा 4 ऑक्टोबर या दिवशी जागतिक प्राणी दिवस असतो. बघा पुढचा, पाण्याने पृथ्वीचा एकूण किती टक्के भाग व्यापलेला आहे? पाण्याने पृथ्वीचा एकूण किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पाण्याने पृथ्वीचा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, 71% भाग एवढा पाण्याने व्यापलेला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नेफा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं जुनं नाव आहे? नेफा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं जुनं नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नेफा हे अरुणाचल प्रदेश या राज्याचं ते जुनं नाव आहे.
बघा प्रश्न क्रमांक 8वा, सर्वात कठीण वस्तू कोणती वस्तू असते? सर्वात कठीण वस्तू कोणती एक वस्तू असते? तर हिरा ही वस्तू सर्वात कठीण वस्तू असते. बघा प्रश्न क्रमांक 9वा काय आहे? श्रीनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? श्रीनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या काठावर आहे? श्रीनगर, तर श्रीनगर हे झेलम नदीच्या काठावर. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 10वा, ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? ताडोबा, तर ताडोबा हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 11वा बघा, जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक लोकसंख्या दिवस, तर जागतिक लोकसंख्या दिवस हा 11 जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिवस असतो. बघा भारताचं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर कोणतं आहे? भारताचं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर कोणतं आहे? तर भारताचं प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर हे मुंबई हे शहर आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असेल. बघा खडकवासला पुणे हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? खडकवासला पुणे हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील, खडकवासला पुणे हे धरण मुठा या नदीवरचं ते एक प्रमुख धरण आहे. प्रश्न क्रमांक 14वा बघा, भिवपुरी हा महाराष्ट्रामधला एक महत्त्वपूर्ण जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? भिवपुरी, तर भिवपुरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प रायगड जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा प्रश्न क्रमांक 15वा बघा, सर्वात जलद वाढणारा वृक्ष कोणता असतो? सर्वात जलद वाढणारा वृक्ष कोणता वृक्ष असतो? तर सर्वात जलद वाढणारा वृक्ष हा निलगिरी हा वृक्ष सर्वात जलद वाढणारा वृक्ष आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा, कॉफीच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य कोणतं आहे? कॉफीच्या उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक हे राज्य कॉफीच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, देशामधले पहिले संस्कृत विद्यापीठ कोणत्या ठिकाणी? देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर देशामधलं पहिलं संस्कृत विद्यापीठ रामटेक जिल्हा नागपूर या ठिकाणी आहे. बघा प्रश्न क्रमांक 18वा काय आहे? मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारं मोडक सागर हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये? मोडक सागर हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? मोडक सागर, तर मोडक सागर हे धरण ठाणे जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे.
प्रश्न क्रमांक 19 बघा, यंग इंडिया हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोण चालवत होते? यंग इंडिया या नावाचं वर्तमानपत्र कोण चालवत होते? तर यंग इंडिया या नावाचं वर्तमानपत्र हे महात्मा गांधी ते चालवत. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक 20, आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार कोणता पुरस्कार आहे? आशिया खंडामधला अतिशय मानाचा प्रति नोबेल पुरस्कार कोणता पुरस्कार आहे? तर आशिया खंडामधला अतिशय मानाचा रमण मॅग्सेसे पुरस्कार ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 बघा, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी असतो? जागतिक पर्यावरण दिवस, तर जागतिक पर्यावरण दिवस ऑप्शन क्रमांक 2 5 जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिवस असतो. प्रश्न क्रमांक 22 बघा, लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्यात संबंधित? लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्यात संबंधीचे आहेत? लावणी आणि तमाशा हे महाराष्ट्र राज्यात संबंधीचे लोकनृत्य आहेत. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारताची पहिली महिला मिस वर्ल्ड खालीलपैकी कोण आहे? भारताची पहिली महिला मिस वर्ल्ड खालीलपैकी कोण आहे? तर रीटा फारिया भारताची पहिली महिला मिस वर्ल्ड आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त पहिली महिला भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त विजेती पहिली महिला खालीलपैकी कोण आहे? तर ज्ञानपीठ पुरस्कार विजेती पहिली भारतीय महिला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. आशापूर्णा देवी यांना सर्वात पहिल्यांदा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता. प्रश्न क्रमांक 25, सर्वात कमी घनत्व खालीलपैकी कोणत्या एका ग्रहास आहे? सर्वात कमी घनत्व, तर सर्वात कमी घनत्व हे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 शनी या ग्रहाचं आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, भारतामध्ये सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेले राज्य खालीलपैकी भारतामध्ये असं कोणतं एक राज्य आहे त्या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा हा लाभलेला आहे? तर सर्वात जास्त समुद्रकिनारा हा गुजरात राज्याला तो लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, घाना भरतपूर हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये? घाना भरतपूर, तर घाना भरतपूर हे राजस्थान राज्यामधलं ते आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 भामरागड आणि चिरोली डोंगर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? भामरागड आणि चिरोली हे डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील गडचिरोली या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक 29 पहा, भारतामधल्या सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती आहे? भारतामधली सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती आहे?
तर आरवली ही भारतामधील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, महाराष्ट्रामध्ये काजू उत्पादनामध्ये कोणता जिल्हा अग्रेसर जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणता एक जिल्हा आहे तो काजू उत्पादनामध्ये अग्रेसर जिल्हा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे, कोणता जिल्हा आहे ते. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे 3000 प्रश्न अतिसंभाव्य प्रश्न आहेत. जर कोणाला ते प्रश्न पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. त्यामधले बरेच प्रश्न पडण्याची शक्यता आहे. अगोदरच्या परीक्षेमध्ये त्यामधले बरेच प्रश्न पडलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करून तुम्ही ते 3000 अतिसंभाव्य प्रश्न तुम्ही ते घेऊ शकता. त्यामध्ये बरेच प्रश्न परीक्षेमध्ये पडू शकतात. त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होईल.